ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1976 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. काही जणांची ज्ञानेश्वरी संपूर्ण पाठ असते, ओम नमोजी आद्या इथपासून ते शेवटपर्यंत. पण तयापरी श्री गुरु करीती जै अंगीकारू, तै होऊन ठाके संसारू मोक्षमय आघवा. यातील श्री गुरु संसार मोक्षमय करतात म्हणजे काय, काही माहीत नाही. मग नुसतं पाठ करून काय उपयोग? आपल्या भाग्यानं समजा गुरु भेटलेच तर ते अंगीकार करतात म्हणजे काय, हे सारं जाणून घेण्याची खटपट केली पाहिजे. नाहीतर एवढा ग्रंथ वाचून आपण तिथेच. सोनोपंत म्हणत, रस्त्यावर पाट्या लावलेल्या असतात ना, एक पाटी पौडकडे, एक पुण्याकडे. तसं बहुतेक कीर्तनकार प्रवचनकार असतात. तुम्ही आपले जा, आम्ही इथेच. संत असे नसतात, ते स्वतः सारं अनुभवतात आणि बोलण्यासारखं करतात. त्यामुळे त्यांची वचनं लोक प्रमाण मानतात. नाहीतर मी दररोज सर्व गीता म्हणतो याचाच अभिमान असतो. म्हणून सर्व शास्त्र माहिती असून जी मंडळी त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न करीत नाहीत ती घोर तमात असतात. आपण सर्व मंडळी भाग्यवान. भगवंत काय सांगतात ते आपल्याला कळतंय. शब्दांची फोड सांगणारालाही माहीत आहे, ऐकणारालाही माहीत आहे. पण हे ऐकून जर अंगी बाणवलं नाही तर काय उपयोग? हे सारं जीवनात उतरलं की संसारच मोक्षमय होतो. सारं जीवन मोक्षमय. जीवन टाकून परमार्थ नाही. जे संसार टाकून अरण्यात जातात ते धन्य. आपण तसं होऊ नये. आपण त्यांना साष्टांग नमस्कार घालावा, म्हणावं तुम्ही आनंदात राहा, पण आम्हाला हे शिकवू नका. जीवन परमार्थ भिन्न नाही, पण कोणत्या मार्गानं ते साधायचं ते पाहावं. मनातील संकल्प विकल्प टाकून द्यावे. दांभिकपणा नसावा. आजवर आपल्या आयुष्यात जे चांगलं घडलं ते झाकून टाकावं.
मग लोकांना आपोआप कळतं की हा महापुरुष आहे. मग तो होतो शांताकारम भुजगशयनम. तो शांतीचा आकार धारण करतो. भुजंगावर झोपून विष्णू जसं शांत, तसा चार गाद्यांवर झोपून हाही शांत राहतो. स्वामी पुढं म्हणतात, एखादी मालमत्ता कुणावर सोपवायची तर आपण 10 वेळेला विचार करतो. इथं तर सर्व परंपरा सोपवायची आहे. त्यासाठी अधिकारी व्यक्ती मिळणं जर इतकं सोपं असतं तर इतक्या परंपरा खंडित का झाल्या असत्या? नाथ संप्रदायाची परंपरा पहा ना, कुणाला तरी परंपरा देता येत नाही. नाथ संप्रदायाची मला वाटतं एकच परंपरा चालू राहिली आहे. पुष्कळ संप्रदायात सद्गुरूंच्या पश्चात कोणी अधिकारी व्यक्ती राहिलीच नाही. यासाठी नुसता चांगला मनुष्य उपयोगी नाही, तो एका विशिष्ट योग्यतेचा लागतो, नाहीतर संप्रदाय खंडित होतो. मी आता पाहतोय ना, इतके साधक येत आहेत पण त्यांच्यात एक आहे तर एक नाही, प्रत्येकात काहीतरी कमी पडतं. यापुढे 10-20 वर्षांनी एखादा तरुण तयार झाला तर पाहायचा. जन्मजन्मांचं ते बीज पाहिजे. प्रकृतीवर संपूर्ण मात करायची तयारी पाहिजे, वक्तृत्व पाहिजे, शक्ती पाहिजे, साधना 3 तप झाली पाहिजे. मग तो शांत होतो, तोपर्यंत नाही. मग तो समोर आला की सद्गुरू समजतात, हाच तो मी ज्याच्या शोधात होतो, असं होऊन जातं. यानंतर सुषमाताईंचे चिंतनपर विचार. जीवनात अनेक सुखदुःखाचे प्रसंग येत असतात. अशा वेळी कशानही हुरळून अथवा खचून न जाता आपली नित्यकर्म कशी अखंड चालू ठेवायची याचे धडे मला स्वामींच्या जीवनातून गिरवता आले, निश्चित करता आले. स्वामींच्या भेटीपूर्वी देखील मी त्याच पद्धतीनं जीवन जगत होते. वैयक्तिक, सांसारिक कोणतीही अडचण मी माझ्या वैद्यकीय व्यवसायात अथवा सामाजिक कार्यात आड येऊ दिली नाही. जे काम हाती घेतलं ते कोणतीही सबब न सांगता पार पाडायचं असा माझा स्वभाव होता. त्यावर स्वामींच्या जीवनानं शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे मी करते ते बरोबर आहे असा विश्वास निर्माण झाला आणि मी त्याप्रमाणे पुढेही वागत राहिले. स्वामी म्हणतात, तू मला ओळखलंयस ना, मग तुलाही बोध झालाय. आता 4 दिवस खेळीमेळीनं राहायचं, आनंदात राहायचं. स्वामी स्वरूपानंदांनी घालून दिलेल्या चौकटीत मला जेवढं करणं शक्य आहे तेवढं मी सर्वांसाठी करत असतो.
स्वामी पुढे म्हणतात, साधनेसंबंधी काही जोरात बोलायचं असेल तर ते स्वामी माधवनाथच बोलू शकतात, बाकी कोणी नाही. माधवनाथांचं अस्तित्व हे कोणत्याही श्रीमंत माणसावर अथवा पंडितावर अवलंबून नाही. तसं सर्वांचं होत नाही, ते कशा ना कशावर तरी अवलंबून असतात. परमेश्वरानं मला सेल्फ सफिशियंट म्हणजे स्वयंपूर्ण केलं आहे सर्वच बाबतीत. त्यामुळे मला स्पष्टपणे बोलायला दिक्कत वाटत नाही. त्यावर सुषमाताई म्हणतात, समाज, मुलं बाळं कोणावरही तुम्ही अवलंबून नाही. पूर्ण बोधावर गेलेल्यांच्या बाबतीत हा प्रश्नच येत नाही. स्वामी म्हणतात, पूर्ण बोधावर गेलं की माणसं आपोआप त्याच्याकडे येतात. त्यासाठी अमुक एक गोष्ट त्याला करायला पाहिजे असं नाही. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.